आमदार देवेंद्र कोठे यांनी काँग्रेसला धक्का देत माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारी यांचा भाजपमध्ये प्रवेश घडवून आणला.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षाला सोलापुरात मोठा धक्का बसला. दोन टर्म नगरसेविका असलेल्या श्रीदेवी फुलारे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत आपले पती जॉन फुलारे यांच्यासह भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर श्रीदेवी फुलारे यांनी विमानतळावर जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत श्रीदेवी फुलारे या भाजपमध्ये जाणार होत्या, परंतु त्या अगोदरच त्यांचे पारंपरिक विरोधक अंबादास करगुळे आणि माजी नगरसेविका वैष्णवी करगुळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं काँग्रेसवर नाराज असलेल्या श्रीदेवी फुलारे यांनी शेवटी त्यावेळचे काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांच्या प्रचारात उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याचं दिसून आलं. दरम्यान प्रभाग 15मध्ये अनुसूचित जाती महिला हे आरक्षण असल्यानं काँग्रेस पक्षाकडून श्रीदेवी फुलारे यांची वाट मोकळी आहे. पण त्यापूर्वीच वैष्णवी करगुळे या भाजपमध्ये गेल्यानं त्या ठिकाणी आता फुलारे यासुद्धा भाजपमध्ये गेल्या आहेत. यामुळं प्रभाग क्रमांक 15मधील अनुसूचित जाती महिला या उमेदवारीसाठी निश्चितच रस्सीखेच पाहायला मिळणार आहे. सोलापूर शहरात गोल्डन नगरसेविका म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी फुलारे यांनी 10 वर्षे नगरसेविका म्हणून कामकाज करताना आपलं कायमच लक्ष वेधून घेतलं होतं. अनेक आंदोलनं करून सत्ताधारी भाजपला त्यांनी जेरीस आणल्याचं पाहायला मिळालं होतं.